Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी नवरात्रीत उत्साहात दुर्गामाता दौड, तरुणाईत जोश व श्रद्धेचा संगम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्रीच्या निमित्ताने श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आर्णी शहरात दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले. श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेमार्फत मागील तीस ते चाळीस वर्षापासून महाराष्ट्राच्या विविध भागात दुर्गामाता दौड काढली जाते. सशक्त, स्वाभिमानी, संस्कारी, धर्माभिमानी व निर्व्यसनी पिढी घडविण्याच्या उद्देशाने या उपक्रमाला प्रारंभ झालाय. आर्णी शहरातील गेल्या अनेक वर्षापासून ही दौड उत्साहात पार पडत असून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सकाळी सूर्योदयापूर्वी तरुण मुले मुली आंघोळ करून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जमतात. तेथून एकत्रितपणे शहरातील विविध दुर्गा मंदिरांमध्ये आरती करण्यात येते व भारत मातेच्या रक्षणाची शपथ घेतली जाते. दुर्गामाता दौड मार्गात जागोजागी ध्वजपूजन केले जाते. नागरिक रांगोळ्या काढून, फुले उधळून व दीप प्रज्वलन करून या दौडीचे स्वागत करतात. सकाळी संपूर्ण शहरात निर्माण होणारे सात्विक व प्रेरणादायी वातावरण ही दौड खास आकर्षण ठरते. तरुणाईला राष्ट्रप्रेम, धर्मनिष्ठा व आत्मसंरक्षणाचा संस्कार घडविणाऱ्या या दौडीत शहरातील युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. जरीपटका भगवा ध्वज पुढे नेत वारकरी टोपी, भगवे फेटे परिधान करून भारत माता व महापुरुषांच्या जयघोषात दुर्गामाता दौड उत्साहात संपन्न झाली. Maharashtra Kranti News प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.